या संदर्भात माझे विधिमंडळाच्या सभागृहामध्ये नागपूरच्या अधिवेशनात भूमिका स्पष्ट केली, परवा मुंबईच्या अधिवेशनातही मी त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट केली आणि काल मी पुढारीला माझा जो इंटरव्ह्यू झाला ओपन फोरम, त्यातही माझी भूमिका स्पष्ट केली की जरांगेंचं आंदोलन प्रामाणिकपणे होतं तोपर्यंत आम्ही महाराष्ट्रातले सगळे विविध पक्षात जरी असलो तरी मराठा समाजाचे नेते त्यांच्या सोबत होतो. परंतु आरक्षण दिल्यानंतरही देवेंद्रजींवरच्या टीका किंवा एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या वरच्या किंवा सरकारवरच्या टीका जेव्हा काही राजकीय उद्देशानं होत आहेत की काय असा वास येतो आणि त्याच्या पूरक गोष्टी समोर येतात, त्यावेळेला या ठिकाणी मला वाटतं या आंदोलनाकडे बघायचा दृष्टी लोकांची बदलली. आणि म्हणून आपण बघाल की ज्यासाठी आरक्षण होतं दहा टक्के आरक्षण दिलं ना, मग आता विषय काय राहिला? बरं, आपण विषय काढलात, परवाच विधिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सतरा हजार पोलिसांची भरती जाहीर केली आणि त्यामध्ये लगेच इम्प्लिमेंटेशन दहा टक्के मराठा समाजाचे तरुण तरुणी येतील. जे देवेंद्र फडणवीस साहेब आरक्षण देत आहेत, परत त्या ठिकाणी भरतीत लगेच काळजी घेत आहेत, त्यांच्यावर तुम्ही एकेरी बोलणार. शिक्षकांच्या भरतीत सुद्धा आरक्षण त्या ठिकाणी मिळणार हे सांगितलं जातंय. त्याच्यामुळे मला वाटतं जेव्हा राजकीय वास यायला येतो, आता देवेंद्र फडणवीस साहेबांना एकेरी बोलायचं, ते मला विष घालणार आहेत, ते माझा घात करणार आहेत, ते मला मारून टाकणार आहेत, मला वाटतं आता सगळं दिशा भरकटलेली दिसते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.